ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तर मनापासून धन्यवाद, कारण मला वाटलं नव्हतं की मी आल्यावर माझं खरंच एवढं चांगलं स्वागत करतील. फक्त दादा म्हणायचे तू ये, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, पण इथं आल्यावर एवढं मोठं सरप्राईज असेल हे माहिती नव्हतं. तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. पहिली मॅच तर आमची श्रीलंकेसोबत होती, कारण श्रीलंका ही टीम आम्हाला कुणालाच माहिती नव्हती की ती कशी टीम आहे. तर पहिल्यांदा खेळताना असं वाटायचं की थोडी भीती वाटायची, पण जेव्हा आमच्या कोच मॅडमनी सांगितलं की घाबरण्याची काही गरज नाही, जसे तुम्ही 11 प्लेअर आहात तसंच ते पण 11 प्लेअर आहेत. पण ग्राउंडमध्ये गेल्यावर माहिती नाही काय झालं, दादा मला सांगायचे तू जे पहिल्या मॅचमध्ये जे करशील ते तुला शेवटपर्यंत हे असेल. त्यामुळे मी पहिल्या मॅचमध्येच 5 रनआउट आणि 1 विकेट घेतली होती.
वा वा, बघा बघा.
श्रीलंकानंतर दुसरी मॅच कोणाबरोबर झाली?
दुसरी मॅच ऑस्ट्रेलियासोबत झाली आणि सेमीफायनल पण ऑस्ट्रेलियासोबत झाली.
फायनलला येईपर्यंत किती मॅच जिंकायला लागल्या?
पूर्णच मॅच जिंकलेत आम्ही, 6
किती देशाबरोबर?
किती एकूण किती बँक?
मॅच, 6.
6 मॅच जिंकले बघा.
6 मॅच जिंकून.
थोडी भीती होती, कारण नेपाळबरोबर आम्ही या अगोदर मॅच खेळलो होतो तेव्हा आम्ही पूर्ण सिरीज नेपाळसोबत हारलो होतो, त्यामुळे थोडी भीती होती. पण जेव्हा लीग मॅचेस चालू होता तेव्हा नेपाळला आम्ही हरवलं होतं, तरी पण एक भीती असती मनामध्ये. पण जेव्हा आम्ही पहिलं फिल्डिंग करायचं ठरवलं तेव्हा त्यांचे जे मेन बॅट्समन आउट झाले त्यानंतर थोडी भीती कमी झाली होती. मी असा कधीच विचार केले नव्हते की मी पंतप्रधानांना किंवा राष्ट्रपतींना भेटेन वगैरे, कारण माझं या भेटण्याचंच पूर्ण श्रेय मी माझ्या दमानी अंधशाळेला देते.
बघा.
त्यांनी म्हणजे असं विचारत होते की तुम्ही एवढे क्रूरतेने का खेळता की तुम्ही प्रत्येकाला एवढं कमी, कुणाला 10 ओव्हर खेळू देताय, कुणाला 3 ओव्हर खेळू देताय.
आणि मिठा नाही खाएंगे क्या असं म्हणलं ना.
हा, सगळ्यांना मिठाई वगैरे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने वगैरे भरवले.
त्याच्यानंतर तुला राहुल गांधींनी पण बोलवलेलं होतं, त्यांची भेट झाली ना?
हो झाले.
काय बोलले?
त्यांनी पण पूर्ण टीमला शुभेच्छा दिले आणि मॅच वगैरे अजून वर्ल्ड कप खेळा वगैरे.
चहाला बोलवलं.
बस घ्या.
2027ला जे ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट होणार आहे तो जिंकणार.
ऑलिम्पिक जिंकण्याचं उद्दिष्ट आहे.
येस.